नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. अर्थात मी कांबळे संदीप. आज गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं भारतभर किंवा जगामध्ये गुरुला एक वेगळं स्थान आहे. गुरु हा समाज परिवर्तनाचा घटक असतो, देश परिवर्तनाचा, देश घडवण्याचा, विद्यार्थी मुलगा घडवण्याचा तो पाया असतो. प्रत्येकांच्या आयुष्यामध्ये गुरुला वळणावळणावर अनन्यसाधारण खूप मोठं महत्त्व आहे. अगदी प्राचीन काळापासून द्रोणाचार्य जी काही एकलव्य ही परंपरा आहे गुरु शिष्यांची, ती खूप वेगळी आणि मोठी वरच्या लेवलची आहे. अगदी बुद्धकालीन भगवान सिद्धार्थ गौतम बुद्ध यांनी आजच्याच दिवशी बुद्ध धम्मप्राप्तीच्या नंतर आपल्या पाच अनुयायांना त्यांनी धम्मदक्षिणा दिली, म्हणजे धम्मदीक्षा दिली. ते धम्मदीक्षा म्हणजे आज धम्मपरिवर्तन. ते दिवस म्हणजे आजचा दिवस, गुरुपौर्णिमेचा दिवस. अगदी आम्ही शिक्षक भरतीची तयारी करताना किंवा शिक्षक होऊ घालताना ज्या शिक्षकांना ते स्थान मिळायला हवं, ते स्थान मोठ्या प्रमाणामध्ये भारतामध्ये सुद्धा मिळालेलं आहे. पण जे दोन हजारपासून शिक्षण सेवक ही योजना आली, आमच्या आयुष्यामध्ये वळणावळणावर ज्यांनी ज्यांनी आम्हाला शाळा शिकवली त्या अशा आमच्या सगळ्या गुरूंना आज भावी शिक्षकाकडनं आणि भावी शिक्षकांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. म्हणून जी काही सध्याच्या स्थितीला आज आपल्याला माहिती आहे, एक जागतिक लेवलचा सर्वे झालेला आहे. त्या सर्वेच्या नुसार भारतामध्ये सगळ्यात जास्त विश्वस्त असणारा जर कोणता पेशा असेल तर ती म्हणजे शिक्षकी पेशा आहे. सगळ्यात जास्त विश्वास हा शिक्षकांवर भारतामध्ये आजही ठेवला जातो, हे एका रिसर्च, एका सर्वेनुसार सिद्ध झालेलं आहे. मात्र याच शिक्षकाला महाराष्ट्रामध्ये अगदी तटपुंज्या पगारावर, मानधनावर आपली गरजा पूर्ण करावी लागतात, वेठबिगारी करावं लागते. शिक्षण सेवक, मुळामध्ये शिक्षण आणि सेवक हे नावच म्हणजे एक शाप वाटते. तसं मुळामध्ये सर आणि मास्तर हे समाजाच्या आयुष्यामध्ये एक शाप वाटतो. त्या पद्धतीनं, ज्या पद्धतीनं मध्य प्रदेश शिक्षा हमी योजना राजस्थान शिक्षाकर्मी योजना, गुजरात शिक्षण हक योजना, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या योजना आणून त्या ठिकाणी शिक्षण सेवकांकडनं कमी मानधनामध्ये तिथल्या राज्याची स्थिती सुधारावी आणि स्थिती सुधारीपर्यंत जे काही शिक्षक आहेत त्यांना अल्पशा मानधनावर काम करून घेण्यासाठी त्या योजना आणल्या होत्या. अगदी याचंच अनुकरण करून गुजरातच्या जे काही योजना आहे त्या गुजरातच्या योजनेचं अनुकरण करून महाराष्ट्रानं दोन हजारला राज्यामध्ये शिक्षण सेवक ही योजना सुरू केली. त्या योजनेला आज पंचवीस वर्षे होत आहेत. मात्र गुजरातमध्ये ज्याचं अनुकरण करून ती योजना राज्यात सुरू केली, गुजरात राज्यानं पुढील दोन ते चार वर्षामध्ये ती चार एक वर्षामध्ये बंद केली, कारण तिथली आर्थिक स्थिती सुधारली. मात्र महाराष्ट्रामध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून आर्थिक स्थिती सुधारली, ज्यांच्याकडनं अनुकरण करून ती प्रायोगिक तत्वावर राज्यात ती योजना कार्यान्वित केली, त्या राज्यामध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून अजूनही ती वेठबिगारी सुरू आहे. हां, अल्पशा प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये मानधनामध्ये तीन हजारच्या ऐवजी सहा हजार मानधन वाढलं. त्यानंतर आम्ही बराच पाठपुरावा केला, त्याच्यामध्ये सहा हजाराच्या ऐवजी ते सोळा हजार असं मानधन झालं. पण सोळा हजार हे मानधन खूप अल्पसं आहे. त्याच्यामध्ये राहण्याचा खर्चसुद्धा जे भाड्यानं राहतो रेंट, ते सुद्धा निघत नाही. अशा अनंत अडचणी असताना या शिक्षण सेवकांच्या ज्या काही मानधनीचा प्रश्न आहे तो अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. एक शाप दिल्यासारखं ती योजनेमध्ये अंतर्गत आपल्याला मानधनी मिळते, ते कुठंतरी थांबलं पाहिजे. या कारणानं या योजना पूर्णपणे रद्द झाल्या पाहिजेत. मानधन वाढ नको तर पूर्णपणे ही योजना ज्या गुजरात राज्याच्या धर्तीवर राज्यामध्ये लागू केली त्या गुजरात राज्याने चार वर्षामध्ये ती योजना बंद केली. अगदी त्या पद्धतीनं महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा ती योजना बंद झाली पाहिजे आणि शिक्षकांना स्वाभिमानानं जगता येईल असं त्यांच्या हक्काचं, जे शिक्षक विद्यादानाचं काम करतात त्या शिक्षकांना जे पवित्र पेशा आहे ते अगदी उचित म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहानं साजरा करता येईल, उत्साहानं तिथे कार्यवाही करता येईल, उत्साहानं काम करता येईल, विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करता येईल, विद्यादान व्यवस्थितरित्या करता येईल. त्यासाठी खरंच हे जे काही विद्यावेतन असते, त्यांचं मानधन असते, ते समाधानकारक असलं पाहिजे. आपल्याला माहिती आहे राज्यामध्ये असो देशामध्ये असो, हे जे भ्रष्टाचाराचे प्रकरण अधिकाऱ्यांचे बाहेर येतात ते याच कारणामुळे येतात. का तर पैशाच्या लोभामुळं ही प्रकरणं बाहेर येतात आणि व्यवस्थेला कीड लावली जाते. मात्र शिक्षकी पेशा हा तसा नाही आहे. इथे भ्रष्टाचाराला वाव नाही. येऊन जाऊन पोषण आहार, भ्रष्टाचार करायचा म्हटलं की पोषण आहार. आता शिक्षक का नुसता तो सडलेला तांदूळ खाणार आहे का, भ्रष्टाचार करणार आहे का? नाही. म्हणून विद्यादान हे पवित्र दान करत असल्यामुळं शिक्षकांच्या गरजा जर पूर्ण झाल्या तर तो समाधानी राहील आणि त्यांच्या गरजा भागवल्याच्या नंतर ते त्यांची जी काही कर्तव्य आहेत ते नेटानं बजावू शकेल. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून एक संदेश द्यायचा आहे, यासाठी काम पण करायचं आहे. आपल्या भावी झालेल्या शिक्षकांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. भावी शिक्षकांना पण खूप खूप सदिच्छा, आपण लवकर शिक्षक होणार आणि सेवेत रुजू होणार. या दृष्टिकोनातून या sandeep kamble bulletin या यूट्यूब यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आजपासून आपण राज्याचे मंत्रिमंडळातील जे काही निर्णय असतील, योजना असतील, लोकसेवेच्या ज्या काही त्यामध्ये मोडणाऱ्या योजना असतील, या संदर्भामध्ये आपण याच्यानंतर बुलेटिनच्या माध्यमातून या यूट्यूब माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचणार आहोत. म्हणून माझ्या मार्गदर्शक अनेक गुरुवर्यांचं म्हणणं होतं की तुम्ही यूट्यूबमध्ये एक बुलेटिन म्हणून काम करावं, आपलं कर्तृत्व व्यक्तिमत्व खूप चांगल्या पद्धतीचं आहे आणि अशा पद्धतीचं काम करावं. म्हणून मी त्यांचं अनुकरण करून आजच्या धर्तीवर औचित्य साधून साधून गुरुपौर्णिमेचं आजपासनं ती योजना मी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सुरू करतो आहे. आपल्या सदिच्छा सोबत असाव्यात, सहकार्य असावं म्हणून या चॅनलला sandeep kamble bulletin या नवीन चॅनलला, नवीन कोरं चॅनल आहे, आपण सगळ्यांनी भरभराट प्रेम देणार. मला नक्की खात्री आहे ज्या पद्धतीनं sandeep kamble official या चॅनलला आपण प्रेम दिलं आहे त्या पद्धतीने याला पण आपलं प्रेम असेल, सहकार्य असेल, एवढी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय. आणि पुन्हा एकदा राष्ट्राचा जो काही निर्माता आहे शिक्षक, या शिक्षकांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.